हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण ज्या जाहिरातीची सर्व विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत होते ती म्हणजे RRB NTPCची जाहिरात. तर ती जाहिरात अखेर प्रसिद्ध झालेली आहे आणि 8113 जागांसाठी ही नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि ग्रॅज्युएशन लेवलची ही पदं आहेत. ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर तुम्ही या पदांसाठी अर्ज करू शकता. तर कोणकोणती पदं आहेत ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला DFSLसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि DFSL E book विकत घ्या. तसंच RRB NTPCसाठी सुद्धा ई बुक लॉन्च होणार आहे. तर या ठिकाणी पहा, सेंट्रलाइज्ड एम्प्लॉयमेंट नोटीस नंबर, पुढे नंबर वगैरे दिलेला आहे. NTPCचा लॉंग फॉर्म आहे Non Technical Popular Categories Graduate Post. Graduate लेवलच्या या जागा आहेत. त्याच्यामध्ये पहा, जाहिरात कधी प्रसिद्ध झालेली आहे तर 13 सप्टेंबर 2024. फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार आहे तर 14 सप्टेंबर 2024 फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. आणि closing of online registration of application, form भरण्याची शेवटची तारीख आहे 13 ऑक्टोबर 2024. म्हणजे 14 सप्टेंबर 2024 ते 13 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये आपल्याला अर्ज करायचे आहेत. आणि डेट ऑफ फीस पेमेंट म्हणजे फी भरण्याची तारीख आहे तर 14 ऑक्टोबर ते 15, म्हणजे शेवटची तारीख. त्याच्यानंतर आजपासूनच तुम्ही फी भरू शकता, पण शेवटचं तारीख सांगितलेली आहे मी. Date of fees payment after closing date. पुढे पहा, date for modification window for correction in application form with payment of modification fee. म्हणजे तुम्हाला जर अर्जामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी वेळ दिलेला आहे 16 ऑक्टोबर 2024 ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये तुम्ही अर्जामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर करू शकता. त्याच्या पुढे पहा, कोणकोणते पदं आहेत तर त्याच्यामध्ये Chief Commercial cum Ticket Supervisor, Station Master, Goods Train Manager, Junior Account Assistant cum Typist, Senior Clerk cum Typist. आता कोणत्या पदासाठी किती जागा आहेत ती माहिती आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा, Chief Commercial cum Ticket Supervisor, ज्याला आपण TC म्हणतो, तर 1736 जागा आहेत. स्टेशन मास्टरसाठी 994 जागा आहेत. गुड्स ट्रेन मॅनेजरसाठी 3144 जागा आहेत. ज्युनियर अकाउंट असिस्टंट कम टायपिस्टसाठी 1507 जागा आहेत. सिनियर क्लर्क कम टायपिस्टसाठी 732 जागा आहेत. अशा एकूण 8113 जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. आता आपण वयाची अट वगैरे पाहूयात. त्याच्यामध्ये पहा की वयाची अट त्यांनी दिलेली आहे, ओपनसाठी कमीत कमी 18, जास्तीत जास्त 33. आणि त्याच्यानंतर ते कोणासाठी? तर जे ओपनमध्ये येतात त्यांच्यासाठी आणि जे रिझर्वेशनमध्ये, जसं OBC आहे, SC, ST, त्यांना नियमानुसार आरक्षण दिलेलं आहे, वयामध्ये सूट दिलेली आहे. म्हणजे या ठिकाणी दिलेलं आहे पहा, OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे, SC ST 5 वर्षे आणि बाकीचे नियमानुसार त्यांनी दिलेले आहे. PWD PWBDसाठी 10 वर्षे, PWBD पण त्याच्यामध्ये हे पहा, इथं दिलेलं आहे, PWD unreserved EWS 10 वर्षे, PWD OBC NCL 13 वर्षे सूट दिलेली आहे, PWBD SC ST 15 वर्षे सूट दिलेली आहे. असं वेगवेगळ्या सूट त्यांनी दिलेल्या आहेत. आणि बाकी डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपलं Vitthal Joshi हे जे टेलिग्राम चॅनल आहे त्यावर ही PDF मी अपलोड केलेली आहे. तर ही PDF जाऊन तुम्ही तिथं डाउनलोड करा आणि ही सर्व डिटेल्समध्ये माहिती तुम्ही पाहू शकता. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. एवढ्याला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.